काय कोणी ऑफर केलेली आहे सांगायचं असतं ऑफर केलेलं सांगायचं असतं ऑफर केलेली आहे पण काय ऑफर होते आपण त्यांना सांगायचं मला ज्यांच्याकडून आले ते, सा, ते आता मोठा माणूस आहे तुम्ही जास्त काय सांगत पण काय आपली भूमिका यापुढची काय मी सांगितलं स्पष्टपणाने मी काँग्रेसवाला आहे आणि काँग्रेस सोडून आम्ही कुठे जाणार दोन हजार एकोणीसला पण आपल्याला अशा पद्धतीने दोन हजार चोवीसच्या माहिती नाही त्यांना त्यांना काय करायचं असेल ते करू द्या मी माझं काय करायचं असेल ते करूया मिलिंद देवरा पण काही दिवसांपूर्वी गेलेले आहेत आणि असं एकंदरीत भाजपचं मिशन आहे की जे तरुण नेते आहेत जे पुढे नेतृत्व दीर्घ काय करू शकतात